कधी वाटतंय का तुम्हाला की आयुष्य एखाद्या अंधाऱ्या रस्त्याने चाललंय? दिशा नाही, फक्त धावपळ. सकाळी उठायचं, काम करायचं, थकलं की झोपायचं आणि पुन्हा तेच. स्वप्न असतात हो, पण अस्पष्ट, धूसर आणि त्यांचा मागोवा घ्यायला मनालाही वेळ मिळत नाही. एक दिवस अचानक तुमचं मन विचारतं, माझं खरं ध्येय काय आहे? मी कुठे चाललोय? आज आपण एका अशा शक्तीबद्दल बोलणार आहोत जी तुमचं भविष्य स्पष्ट करेल, आयुष्याचं दिशा देईल आणि स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याची प्रक्रिया सुरू करेल. Vision board. Welcome to Manyog Audio City, जिथे शब्द तुमच्या मनात खोलवर जातात आणि विचारांचं रूपांतर कृतीत होतं. जर तुम्हाला तुमचं ध्येय शोधायचं असेल आणि ते दृश्यमान करून जगायला सुरुवात करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. विजन बोर्ड म्हणजे काय? विजन बोर्ड म्हणजे तुमचं स्वप्नांचा नकाशा. शब्द, चित्र, प्रेरणादायी वाक्य जी रोज पाहून मन जागृत राहतं. यामागे सायन्स आणि इमोशन दोन्ही आहे. जे पाहतो ते विश्वासात बसतं आणि जे विश्वासात बसतं ते साकारतं. का आवश्यक आहे व्हिजन बोर्ड? ध्येय ठरवणं आणि ते रोज डोळ्यासमोर ठेवणं ही यशाची पहिली पायरी. उदाहरण, मोठ्या उद्योजक, कलाकार ते रोज आपलं व्हिजन बोर्ड पाहतात. आपण जसं बघतो तसं बनतो. स्वप्नांना स्पष्टता द्या. पहिली पायरी, तुमचं स्वप्न स्पष्ट असावं. प्रश्न विचारा, मला खरंच काय करायचं आहे? माझं आयुष्य 5 वर्षांनी कसं दिसावं? मलाही काय अनुभवायचं आहे? स्वतःशी प्रामाणिक व्हा. व्हिजन बोर्ड बनवायची प्रक्रिया. साहित्य: कार्डबोर्ड, मासिक, प्रिंटेड फोटो, स्टिकर्स, मार्कर. पावलं: तुमची स्वप्न लिहा. हेल्थ, रिलेशनशिप, फॅमिली, करिअर, पैसा. त्याची प्रतिमा शोधा. ते व्यवस्थित लावा, स्पष्ट आणि सकारात्मक पद्धतीने. रोज 5 मिनिट ते पहा आणि मनात ठसवा. व्हिजन बोर्ड मागचं विज्ञान.
आपला मेंदू जे सतत पाहतो त्याच्याकडे लक्ष देतो. व्हिजन बोर्ड हे आपल्या ब्रेनला सांगतं, हेच माझं लक्ष आहे. यामुळे संधी दिसायला लागतात, कृती वाढते. अडथळे का अनेक जण व्हिजन बोर्ड करत नाही? कारण वेळ नाही, काय उपयोग, हे एक्सक्यूज आहेत. व्हिजन बोर्ड म्हणजे नुसती कला नव्हे बरं का, ती आत्म्याची गरज आहे. ही एक संपूर्ण बदलाची सुरुवात आहे. एक भावनिक प्रेरणादायी कथा, मायाची गोष्ट. एक मध्यमवर्गीय मुलगी जी आयुष्यभर फक्त सर्व्हायवल करत होती. एक दिवस एका वर्कशॉपमध्ये व्हिजन बोर्ड बनवलं. पहिल्यांदा तिने स्वतःचं अपारंपरिक स्वप्न कागदावर आणलं. प्रवास करायचा, स्वतःचा बिझनेस उभा करायचा. 3 वर्षात तिचं सगळं चित्र प्रत्यक्षात उतरलं, कारण रोज ती ते पाहायची, त्यावर विश्वास ठेवायची. तुमचं व्हिजन बोर्ड कुठे ठेवाल आणि पुढे काय? जागा बेडरूम समोर, ऑफिस डेस्कवर, जिथे रोज लक्ष जाईल. रिच्युअल: रोज सकाळी 2 मिनिट पहा, मनाशी म्हणा, हे मी साकार करणार आहे. दर 6 महिन्यांनी अपडेट करा. तुमचं स्वप्न विकसित होतं. धावपळीत स्वतःला विसरू नका. व्हिजन बोर्ड म्हणजे स्वतःशी केलेली शपथ. ती दररोज डोळ्यांसमोर ठेवा आणि बघा आयुष्य कसं बदलतंय. स्वप्न बघा, पण ती भिंतींवर लावा, कारण मन जे पाहतं ते तयार व्हायला सुरुवात करतं. तुम्ही ऐकलं मनयुग ऑडिओ सिटी, जिथे शब्द फक्त ऐकवले जात नाहीत तर आत्म्यात उतरतात. ही प्रेरणा आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.